तर आपल्यासोबत महिला भगिनी आहेत. ताई, काय सांगाल, कसा रिस्पॉन्स?
फुरसुंगी उरुळी देवाची सार्वत्रिक निवडणूक 2025 चे आज निकाल लागलेले आणि आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पक्षाचे आम्ही जास्तीत जास्त म्हणजे 33 उमेदवार दिले होते. सगळ्या जागी आम्ही उमेदवार उभे केले होते. ते समोरच्या कुठल्याच पक्षाने एवढे उमेदवार केले नव्हते आणि आमचे जास्तीत जास्त पॅनलमध्ये आतापर्यंत निकाल जो हाती आलाय त्याच्यात घड्याळचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून आले. मी त्या सगळ्यांचं अभिनंदन करते आणि चांगल्या प्रकारचं यश आम्हाला मिळालं.
आतापर्यंत किती उमेदवार निवडून आले?
25 उमेदवार आमचे घड्याळचे निवडून आले.
25 उमेदवार घड्याळाचे निवडून आले आहेत. ओके. काय सांगाल, आता नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत संतोष पत्रा सरोदे, त्यांचा काय किती लीडनी चालू?
संतोष 50,000 मत घेतील ते. आम्हाला विश्वास आहे 50,000 मतदान घेऊन आमचे संतोष भाऊ निवडून येणार 100%.
50,000 मत. 50,000. आता तुम्हाला जनतेने, मतदारांनी चांगला कौल दिलाय, तर तुमच्याकडे जे प्रश्न घेऊन आले होते जनतेने, तुमच्याकडे जे प्रश्न जे म्हणजे अनेक समस्या आहेत या ठिकाणी, तर काय सांगाल?
आमच्या सगळ्यात महत्वाची समस्या म्हणजे पाणी प्रश्न असेल किंवा स्थानिक रखडलेल्या निवडणुका ज्या होत्या, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडल्या, त्यामुळे जे प्रश्न होते, पायाभूत सुविधा मिळत नव्हत्या नागरिकांना. तर आता एक हक्काचे लोकप्रतिनिधी प्रत्येक प्रभागाला मिळाल्यामुळं आमच्या एक चांगल्या प्रकारचा विकास होईल. आता इथनं पुढे या भागाचा एक चांगल्या प्रकारचा विकास होईल असा विश्वास.
पण तुम्ही स्वतः उमेदवार आहे?
मी उमेदवार नाहीये, पण आम्ही घड्याळाचे पॅनल प्रमुख आणि मी माजी जिल्हा परिषद सदस्य आहे या भागातली, आणि गणेश आबा ढोरे आणि प्रवीण कामठे हे पॅनल प्रमुख होते घड्याळाचे आणि मी स्वतः उमेदवार नव्हते. आमच्या प्रभाग क्रमांक 5च्या उमेदवार आहेत या.
ओके. ताई, काय सांगाल, आपल्याला भरघोस मतांनी जनतेने या ठिकाणी निवडून दिलेले आहे, त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
या सगळ्या जनतेचं मनापासून सर्वप्रथम स्वागत करते आणि त्यांनी सगळ्यांनी खूप मेहनत केली, खूप साथ दिलाय. त्यामुळे मी पूर्ण ह्या जनतेसाठी सतत आपल्या त्यांच्या सुविधा असेल, पाणी पुरवठा असेल, रस्ते असेल, हे सुविधा पांडुरंग ह्या ठिकाणी कुठेही अजून नसेल त्या ठिकाणी मी त्यांची कायमस्वरूपी सेवा करत राहीन आणि हमेशा पाच क्रमांकामध्ये विकास होणार हे 100%.
तर जनतेचे काही प्रश्न आहेत, तर ते कसे मार्गी लावणार?
जनतेचे काही प्रश्न असेल तरी त्यांचे सर्वप्रथम जनतेचे सेवकच आहोत आम्ही. हे सगळे प्रश्न एकदम व्यवस्थित सोडवले जातील. सगळे त्यांचे कुठलेही काम असेल ते सर्व घरच्या सारखे प्रमुख म्हणून आपण त्यांचे प्रश्न सोडवू.
हो, घेतो ना, एक मिनिट थांबा. ताई, काय सांगाल आपण अजून आपल्याला म्हणजे काय रिस्पॉन्स मिळतोय, अजून काहीतरी सांगा तुम्ही, जेणेकरून जनतेने तुम्हाला एवढा चांगला कौल दिला, एवढा चांगला प्रतिसाद दिलेला आहे. तर या ठिकाणी आता नगराध्यक्ष पदाचे जर उमेदवार आपली जर एक हाती सत्ता आली तर आपण काय?
एक हाती सत्ता तर आलेलीच आहे आमची आणि तेच तुम्हाला सांगितलं, रखडलेल्या निवडणुकांमुळे जो विकास राहिला होता या पूर्णच फुरसुंगी उरुळी देवाची दोन्ही भागातला, तर आम्ही सगळ्या जागेवर एक चांगले उमेदवार दिले होते आणि त्यांच्याकडनं आम्हाला खात्री आहे, 100% खात्री आहे की ते एक चांगल्या प्रकारचं काम करतील आणि इथनं पुढं या भागाचा विकास खूप चांगल्या प्रकारे होईल.
ताई, आता 2-4 दिवसापूर्वी एक सभा झाली होती. विजय बापू शिवतारेंनी सांगितलं होतं की या ठिकाणी टँकर माफिया जास्त आहेत त्या सभेमध्ये आणि ते टँकर माफिया स्थानिक आहेत, तर लोकांना पाणी विकत दिलं जात आहे, तर त्या पाणी प्रश्नावर आपण काय तोडगा काढणार?
मतदारांनी त्यांच्याबद्दल त्यांनी आरोप केले होते, मतदारांनी त्यांना निवडून दिलेला त्यांना उत्तर मिळालेले असं मला वाटतं.
नक्कीच.
आणि मतदार सुद्धा जागरूक आहे, जागरूक मतदार आहे, त्यांनी निवडून दिले.
आणि त्याच्यातून
तुम्ही ज्यांच्यावर आरोप केले त्यांना निवडून दिले, त्यातनं त्यांना उत्तर मिळाले असं मला वाटतं.
जे पाणी विक्री केले जाते ते नक्की बंद होईल का?
100% पाणी विक्री होतीये हेच अजून सिद्ध झालं नाहीये, तर ती बंद होईल का असं मी कसं काय सांगू शकते. आणि ते आरोप केले ते राजकारण डोळ्यासमोर ठेवून केले गेलेले आहेत, त्यामुळे त्यात काही तथ्य नाहीये.
तर आता या ठिकाणी ट्रॅफिक समस्या मोठ्या प्रमाणात आहे, रस्त्याची समस्या मोठ्या प्रमाणात, खड्डे पडलेले आहेत, तर तो प्रश्न कसा मार्गी लावणार, कशी सुरळीत आपण रस्ते?
चांगलं, आता ही लोकांची बॉडी आता झाली, त्यांची कामं सुरू झाली की त्या सगळेच मार्ग, सगळेच प्रश्न सोडवण्यात येतील त्याच्या पुढे.
जसं की आधी ग्रामपंचायत होती, महानगरपालिका आणि मोठ्या संघर्षानंतर या ठिकाणी महाराष्ट्रातील पहिली नगर परिषद म्हणून उरुळी देवाची फुरसुंगी हे पार पडते. मोठ्या प्रमाणात आपण निवडून येत आहे त्या ठिकाणी, तर तुम्हाला कसं वाटतं, याबद्दल काय उत्साह आहे?
आनंद वाटतोय आणि विश्वास वाटतोय की आमच्या प्रत्येकाचं म्हणजे एक मतदार म्हणून पण, एक लोकप्रतिनिधी म्हणून पण आमचं हेच पहिल्या दिवसापासून म्हणणं आहे की या भागाचा विकास लवकरात लवकर व्हावा, कारण की 2-3 वर्ष निवडणुका रखडल्यामुळे जे प्रश्न निर्माण झाले ते खूप म्हणजे वाढती लोकसंख्या असेल किंवा इकडचा रहदारीचा विषय होता, पाणी प्रश्न खूप मोठ्या प्रमाणात, तर आनंद आहे की आज हक्काचे लोकप्रतिनिधी या भागाला मिळाले आणि ते चांगलं काम करतील असा विश्वास आहे मला.
शेवटचा प्रश्न आहे माझा आपल्याला, जनतेला तुम्ही काय सांगाल, त्यांच्याबद्दल काय बोलाल मतदारांना?
मतदारांना धन्यवाद की त्यांनी चांगले चांगले उमेदवार निवडून दिलेत आणि त्यांना विश्वास आणि खात्री देते की त्यांची कामं चांगल्या प्रकारे होतील. या सगळ्या नवीन लोकांच्या हातनं त्यांची चांगली कामं होतील हा विश्वास आहे.